नमस्कार, मी रागिनी चेडे, रंग अंतरंगातले या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण एक नवी मालिका सुरू करणार आहोत. या मालिकेचं नाव आहे कर्मयोद्धे, प्रेरणादायी चरित्र. या मालिकेमध्ये आपण थोर व्यक्तींबद्दल जाणून घेणार आहोत. तर आजचे थोर व्यक्तिमत्व आहे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक. इतिहासात काही व्यक्तिमत्व अशी असतात जी काळाच्या ओघातही विसरली जात नाहीत. त्यांच्या विचारांचा झराच इतका खोल असतो की कितीही वेळ गेला तरी ते आजही ताजेतवाने वाटतात. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक हे असंच एक तेजस्वी व्यक्तिमत्व. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, ही त्यांची एक घोषणा नव्हती, तर ती होती क्रांतीची सुरुवात. तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी रत्नागिरी येथे जन्मलेले बाळ गंगाधर टिळक हे बालपणापासूनच अभ्यासू आणि धारदार बुद्धीचे होते. त्यांनी पुण्यातील डेक्कन कॉलेजमधून गणित व नंतर कायद्याची पदवी घेतली. परंतु फक्त शिक्षण घेऊन त्यांना थांबायचं नव्हतं, तर शिक्षण देणं, समाज जागवणं हेच त्यांच्या जीवनाचं ध्येय बनलं. टिळकांनी सुरुवातीला शिक्षण प्रसारक मंडळाच्या माध्यमातून शिक्षण क्षेत्रात पाऊल टाकले, पण लवकरच त्यांनी पत्रकारितेच्या माध्यमातून समाज जागवायला सुरुवात केली. केसरी, द मराठा या वृत्तपत्रातून त्यांनी इंग्रजांच्या अन्यायकारक धोरणांचा जाहीर विरोध केला. त्यांची लेखणी तीव्र होती, विचार धारदार होते. टिळकांनी गणपती उत्सव आणि शिवजयंती या सणांना सार्वजनिक स्वरूप दिलं. त्यामागील उद्दिष्ट एकच होते, समाजात एकात्मता आणि जागरूकता निर्माण करणे. या सणांच्या माध्यमातून त्यांनी लोकांमध्ये देशप्रेमाचा संचार केला. टिळक हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे एक प्रमुख नेते होते. त्यांनी काँग्रेसमध्ये उग्र राष्ट्रवादी विचारसरणी मांडली. त्यांचा दृष्टिकोन स्पष्ट होता, इंग्रज सत्तेला काढून टाकल्याशिवाय खऱ्या स्वातंत्र्याची पहाट येणार नाही. त्यांनी स्वराज्य या कल्पनेला सामान्य माणसाच्या मनात खोलवर रुजवलं. टिळकांचे लेखन हे तत्त्वज्ञान आणि राष्ट्रवाद यांचं मिश्रण होतं. तुरुंगात असताना त्यांनी गीता रहस्य हे ग्रंथलेखन केलं, ज्यात त्यांनी श्रीमद भगवद्गीतेतील कर्मयोग मांडला.
लोकमान्य ही उपाधी त्यांना जनतेने दिली, कारण त्यांनी केवळ नेतृत्व केलं नाही, तर जनतेच्या भावना बोलक्या केल्या. त्यांचे विचार, त्यांची आग आणि त्यांच्या कृतीने एक पिढी जागी केली. एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी लोकमान्य टिळक यांचे निधन झाले, पण त्यांच्या विचारांची ज्योत आजही अनेकांच्या मनात प्रज्वलित आहे. टिळक हे फक्त इतिहासातील नाव नाही, तर ते आहेत एक विचारधारा, एक जागरण, एक प्रेरणा. अशा या स्वराज्याचा अग्रदूत असणाऱ्या थोर व्यक्तिमत्वाला शतशः नमन करून आजचा लेख इथेच थांबवते. धन्यवाद.